नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहत आहोत शेगावचे संत गजानन महाराज यांची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे समर्थाच्या स्वरूपात. बाळापूरचे बाळकृष्ण बुवा रामदास हे आपल्या पत्नीसह दरवर्षी बाळापूरहून पायी पायी सज्जनगडाला दासनवमी उत्सवासाठी जात असत. एकदा ते असेच कसे तरी सज्जनगडावर गेले. त्यांनी समर्थाच्या समाधीपुढे बसून आपले गाऱ्हाणे सांगितले. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. काकुळतीनं ते म्हणाले, स्वामी, आता यापुढे आपले दर्शन होते की नाही काय माहीत. तेवढ्यातच त्यांना त्या दिवशी स्वप्नात दृष्टांत झाला. त्यांना आवाज ऐकू आला, बाळा, आता यापुढे तू सज्जनगडाला येऊ नकोस. मीच बाळापूरला तुझ्या घरी दासनवमी उत्सवात येऊन तुला दर्शन देईल. ते ऐकून बाळकृष्ण बुवांना खूप आनंद झाला. ते परत बाळापूरला गेले. पुढील वर्षी बुवाने बाळापुरातच थाटाने दासनवमीचा उत्सव केला. दासबोध पारायण, प्रवचन, कथा, कीर्तन, प्रसाद, भोजन असा 9 दिवस कार्यक्रम चालला. त्यातच एके दिवशी दुपारी बाळकृष्ण बुवाच्या दाराशी आवाज ऐकू आला, जय जय रघुवीर समर्थ. बुवांनी बाहेर येऊन पाहिले तो काय नवल, प्रत्यक्ष समर्थ रामदास स्वामीच तेथे येऊन उभे राहिलेले होते. बाळकृष्ण बुवांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले. आनंदाश्रूंनी त्यांचे पाय धुतले. नंतर त्यांनी वर स्वामींच्या तोंडाकडे पाहिले तर केवढे आश्चर्य, ते तर शेगावचे संत गजानन महाराज होते. ते म्हणाले, बाळा, रामदास आणि मी एकच आहोत. समर्थाच्या स्वरूपात तुला आज आम्ही दर्शन दिले आहे. धन्यवाद.